नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत वाटाणा आणि बटाटा अशी मिक्स भाजी करणार आहोत. अतिशय साधी अशी भाजी आज आपण करणार आहोत. मसाल्याची बिलकुल मसाल्याचा वापर करणार नाही आहे, साधी भाजी करणार आहोत, तरीही ती भाजी मसाल्यासारखी आहे असे आपल्याला वाटेल खाताना. त्यासाठी इथे आपण वाटाणे घेतलेले आहे आणि मीडियम साईजचे चार बटाटे घेतले आहेत. आता इथे आपण बटाट्याचे वरचे साल काढून घेणार आहोत. मी सर्व बटाट्याचे साल आता इथे काढून घेत आहे. आता इथे आपण बटाट्याचे मीडियम असे काप करून घेणार आहोत. आता इथे मी बटाट्याचे एकसारखे काप करून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपण कांदा कापून घेऊ. यानंतर आता आपण वाटाणे आणि बटाटा व्यवस्थित धुवून घेणार आहोत. आता आपण वाटाणे आणि बटाटे जे आहेत ते व्यवस्थित एकत्र मिक्स करून शिजवून घ्यायचे आहेत. त्यावर त्या पातेल्यावर आपण झाकण ठेवून द्यायचे. जेवढे आवश्यक असेल तेवढेच त्यात पाणी टाकायचे आणि नंतर झाकण ठेवून मंद गॅसवरती शिजू द्यायचे आहेत. आता इथे आपण बघू शकतो की वाटाणे आणि बटाटे जे आहे ते व्यवस्थित शिजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि आता दुसऱ्या शेगडीवर आपण कढई ठेवूया आणि त्याच्यामध्ये आपण तेल टाकलेले आहेत आता, आणि त्यानंतर आपण त्यात जिरे टाकलेले आहेत. जिरे चांगले आपले तडतडू द्यायचे आहेत आपल्याला आणि त्यानंतर आपण लसणाचे बारीक काप करून घेतलेले आहे ते देखील त्याच्यामध्ये टाकत आहोत. त्यानंतर आता आपण जो बारीक चिरलेला कांदा आहे तो त्यात टाकून घेऊया आणि आता चांगलं मिश्रण हलवून घेऊ आपण.
आता इथे आपला कांदा चांगला लाल झालेला आहे. आता त्यानंतर आपण त्यामध्ये थोडा हिंग टाकणार आहे, पाव चमचा हिंग टाकलेला आहे पाव चमचा. आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये धना पावडर टाकलेली आहे दीड चमचा. त्यानंतर आपण पाव चमचा जिरा पावडर टाकलेली आहे, पाव चमचा हळद टाकूया आपण आणि दीड चमचा मी तिखट टाकत आहे. आता हे मिश्रण आपण व्यवस्थित हलवून घेऊ आणि त्यानंतर आपल्याला जे शिजलेले वाटाणे आहे, बटाटे जे एकत्र मिश्रण केलेलं होतं शिजवताना ते आपण त्यात टाकायचे आहे आणि त्यात शिजताना जे पाणी उरलेलं आहे ते पाणी पण त्यात टाकायचे आहे. आता शिजताना जे पाणी होते त्याच्यामध्ये उरलेले ते देखील आपण भाजीमध्ये टाकलेले आहे, कारण त्याचे जीवनसत्व निघून जाऊ नये म्हणून आपण ते पाणी पण त्यात मिक्स केलेले आहे. त्यानंतर आपण अजून त्यात थोडे पाणी टाकलेले आहे आणि चवीनुसार आता आपण मीठ टाकून घेऊ. आता आपण भाजी चांगली हलवून घेऊया. भाजी चांगली हलवल्यानंतर आपण त्यावर झाकण ठेवून द्यायचे आहे, पण झाकण पूर्ण झाकायचे नाही आहे, तर झाकण थोडे उघडे ठेवायचे आहे आपल्याला आणि मंद गॅसची फ्लेम करायची आहे आणि त्या उकडू द्यायची आपल्याला भाजीला थोडा वेळ. अशा पद्धतीने आपली अतिशय झणझणीत अशी भाजी छान तयार झालेली आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.